आपण मंगरुळ या ठिकाणी आहेत. महिला सक्षम झाल्या पाहिजे, त्यांच्या पायावर उभ्या राहिल्या पाहिजे, यासाठी केंद्र सरकार, राज्य सरकार वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. आज या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून महिलांसाठी मसाला बनवण्याचं प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे. ही योजना नेमकी काय आहे, ह्या प्रशिक्षणाचा फायदा महिलांच्या उपजीविकेसाठी, व्यवसायासाठी कशा प्रकारे उपयोग होणार आहे, हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. आपण प्रथम या गावच्या ज्या प्रथम नागरिक आहेत, महिला सरपंच आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. ताई, काय सांगाल, नेमका आजचा उपक्रम काय आहे?
म्हणजे महिलांनी मसाले वगैरे आपले म्हणजे बनवता आले पाहिजे त्यांना आणि अ, त्याचा प्रॉफिट होतो काय हे असं.
मग आता या ठिकाणी जे प्रशिक्षण सुरू आहे ते कोणामार्फत सुरू आहे आणि केव्हापासून सुरू आहे?
हे ग्रामपंचायतच्या वतीने आहे, पंधरा वित्त आयोगमधून, आणि दोन दिवस आहे प्रशिक्षण.
म्हणजे आजचा पहिला दिवस का दुसरा?
आजचा दुसरा दिवस.
मग कुठले कुठले मसाल्याचे प्रकार शिकवले? ताई, तुम्ही काय सांगाल? तर तुम्ही तुमच्या संस्थेच्या माध्यमातून हे सगळं होतंय, याचा खरोखर महिलांना फायदा होतो का, का केवळ शासनाची योजना ती राबवायची म्हणून राबवायची?
नाही तर सर, कसं असतं की यांनी पण अ, जे प्रशिक्षण घेतलंय त्याचा पुरेपूर तर फायदा आपण त्यांना अ, करून घ्यावा या नेमकी स्कीम म्हणजे हे पंधरा वित्त आयोगामधून प्रशिक्षण असतं.
काय नेमकी स्कीम काय?
जी शासनाची स्कीम असतं त्याला जो फंड येतो त्यातून हे एखाद्या संस्थेमार्फत राबवलं जातं. आपली वेलकिन इंडिया म्हणून स- एक एन एस डी सी प्राप्त संस्था आहे, त्यामार्फत मी हे प्रत्येक ठिकाणी प्रशिक्षण राबवते. तर माझं उद्दिष्ट असं आहे की महिलांना कोणतंही प्रशिक्षण असू द्या, मग मसाले असो किंवा टेलरिंग असो, काही असो, महिलांनी अ, त्या ठराविक कालावधीनंतर जे प्रशिक्षण संपेल त्यानंतर स्वतःच्या व्यवसायाच्या दृष्टीने काहीतरी करावं. आता आम्ही जे हे दोन दिवसांचं एक दहा मसाल्यांचं ट्रेनिंग यांना दिलेलं आहे, तर अ, बरेच
दहा मसाले कुठले कुठले मसाले?
त्याच्यामध्ये संडे मसाला आहे, गरम एक एक संडे मसाला, गरम मसाला, काळा मसाला, मालवणी, कांदा मसाला, एक नंतर पावभाजी, अ, चहा मसाला,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ,
सांगा सांगा, ठीक आहे, सांगा सांगा, बाकीच्यांनी सांगा.
कोल्हापुरी मसाला,
कोल्हापुरी नऊ,
पावभाजी मसाला, किचन किंग, मालवणी, मालवणी बस दहा शिकवले.
दहा, अकरा, बारा. तुम्ही दहा शिकवले, यांनी बारा सांगितले.
हो, एक एक्स्ट्रा शिकवला गेलाय सर त्याच्यामध्ये, त्यांच्या मागणीनुसार आपण एखादा एक एक्स्ट्रा शिकवला. तर माझं असं त्यांना मत आहे, मी त्यांना मागाशी व्यवसायाचं पण थोडंसं एक अ, मला जेवढं करता येईल तेवढं थोडंसं एक नॉलेज दिलं की तुम्ही कशा प्रकारे पॅकिंग कराल, कशा प्रकारे तुम्ही सी आर पी असतील, बचत गट असतील किंवा तुमचे काही ग्रुप असतील त्याच्यामार्फत तुम्ही त्याची थोडीशी जाहिरात करा आणि घरच्या घरी पॅकिंग करून तुम्ही एक पाव किलो किंवा दहा रुपयाचं पॅकिंग, वीस रुपयाचं पॅकिंग करून तुम्ही ते.
या महिलांना जर असा काही व्यवसाय करायचा असेल तर सरकारकडून यांना अल्प दरामध्ये कर्जाची सुविधा आहे का?
हो आहे.
सर, त्याबद्दल मी काही नाही बोलणार, कारण मला काही त्यात कल्पना नाही.
काय सरपंच मॅडम काय?
आहे ना सुविधा त्यांना. आपण जे महिला बचत गट केलेत ग्रामसंघ असले तर आम्हाला बँके थ्रू भेटतात पैसे.
आता माझा एक वेगळा प्रश्न, राज्य सरकारने म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण माझी अशी एक योजना राबवलेली आहे. दर महिन्याला पंधराशे रुपये राज्य सरकार देत आहे. मला वाटतं हा तिसरा महिना आहे. सरकारची ही योजना फायद्याची, फसवी का निवडणुकीवर डोळा ठेवून? प्रश्न तुम्हाला नाही, प्रश्न तुम्हाला. योजना फायद्याची का फसवी?
फायद्याचे.
त्या योजना फायद्याची का फसवी?
मला तर
अगदी मन मोकळं बोला, तुमच्यावर काही दडपण नाही.
म्हणजे मला तर हे चुकीची वाटते.
तुम्ही योजनेत भाग घेतलाय, पैसे मिळाले, बरं का मिळाले नाही?
हो. नाही मिळाले. नाही, ते नाही सांगू शकत मी.
ठीक आहे, आपण त्याबाबतची माहिती घेऊ.
ते नाही.
मग योजना फसवी का वाटते?
का त्यांनी हे केलं त्याच्यानंतर सगळ्यालाच मा बाजार वाढले, तेलाला बाजार म्हणजे सगळ्यालाच हे के- झालं बा. म्हणजे त्यांनी हे करण्यापेक्षा डायरेक्ट शेतीमालाला याला म्हणजे असं भाव तुम्ही कमी करा.
म्हणजे महागाई कमी करा, पंधराशे रुपयापेक्षा आम्हाला महागाई कमी करा.
हा, महागाई कमी करा. हा, महागाई कमी करा, आमचं असं फक्त एवढंच मत आहे. हा, तेलाचे भाव वाढले ते एवढंच.
ताई तुम्हाला काय वाटतं, पंधराशे रुपयाची योजना फायद्याची का तोट्याची?
ही योजना तशी फायद्याची पण आहे, पण काय महिलांना याचा लाभ झालाय तर काय महिलांना लाभही झाला नाही.
नाही, ज्यांना झालं नाही त्याला तर टेक्निकल काय अडचण असेल त्यातनं मार्ग निसेल. काही काही महिला किंवा पुरुष डबल डबल टिबल टिबल किंवा शासनाच्या इतर योजनांचा लाभ घेत असतानाही इथे लाभ घेण्याचा प्रयत्न करतायत. मग हे शासनाची फसवणूक नाही का?
फसवणूकच ही शासनाची.
शासनाने राबवलेली योजना फायद्याची किती आणि तोट्याची किती नाही माहिती. ताई तुम्हाला काय वाटतं, शासनाने राबवलेली योजना फायद्याची का तोट्याची?
तसं दोन्ही पण नाही म्हणता येणार, कारण तर आहे ना हे फक्त सर्वांना असंच वाटतं की हे निवडणूक डोळ्यावर आहे, त्याच्यामुळं सर्वांनी म्हणजे ही सरकारने योजना चालू केलेली आहे. त्याच्यात बरेचसे नियम पण आहेत आणि बऱ्याचशा महिलांना ते पैसे पण भेटलेले नाही आहेत. आणि हां
नाही, ज्यांना मिळाले नाहीत त्यांना आपण मिळवून देण्याचा प्रयत्न करू किंवा न मिळण्याची कारणं वेगवेगळी असतील.
हा वेगवेगळे आहेत,
पण गोरगरीब महिलांना जर महिना महिन्याला पंधराशे रुपयाचा लाभ होत असेल, ती भले कोणी का देईना, त्यात फायदा नाही.
फायदा आहे ना, पण शक्यतो करून तर जास्त करून महिलांना हे पैसे भेटलेले नाही आहेत आणि ह्याचा पूर्ण पूर्ण पण पुढे उपयोग होईल.
तुम्ही फॉर्म कुठे भरला?
फॉर्म पारगावला भरला,
एक काम करा, उद्या तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये जा, ग्रामसेवकांना भेटा, त्यांना तुमची माहिती सांगा. जर त्यांच्याकडनं प्रश्न सुटला नाही तर मी माझा नंबर देतो, आपल्याला कळायला हवं. थांबा, मला यांचं पूर्ण होऊ द्या.
अहो पण सर पैसे भेटले नाही यांना.
पैसे भेटलेले आहेत आम्हाला.
पैसे भेटलेत ना, मग अडचण काय?
हो, सगळ्यात आधी यांना पैसे आलेत, आमच्या आधी यांना पैसे आलेत.
तसं तसं नाही म्हणायचं सर, पण आहे ना हे सर्व सर्वांचा विचार करून मी बोलते.
हरकत नाही, तुम्हाला पैसे मिळालेत, ज्यांना मिळाले नाहीत आपण त्यांना पण मिळवून देऊ. योजनेसाठी समाधानी का असमाधानी?
समाधानी तर असणारच ना.
अच्छा, समाधानी असणारच. ताई तुम्हाला काय सांगायचं होतं?
मला काय सांगायचंय, बहिणींना पैशाची लालच दाखवण्यापेक्षा बहिणींच्या मुलींचं संरक्षण करावं.
आता उद्या मुलींचं संरक्षण केलं तर काही महिला म्हणतील मुलांचं संरक्षण करावा.
का बरं? मुलांचं कशाला करायचं? हा, मुलींचंच करणं गरजेचं आहे ना, गोरगरिबांच्या मुली.
काय त्या मग काय तुम्हाला नेमकं काय म्हणायचं?
गोरगरिबांच्या मुली असं वाटतं ना तुम्हाला? तुम्हाला कसं वाटतं का सरकारचा पैसा गोरगरिबांसाठी फायद्याचा, मग त्यांच्या मुलीच्या संरक्षणासाठी नाही का?
काय नेमकं काय म्हणायचं म्हणजे? हा येस, काय हा
शिक्षणासाठी पाहिजे शिक्षणासाठी किंवा
हा, मग त्यांचं संरक्षण करणं गरजेचं नाही का त्या मुलींचं? गोरगरिबांच्या मुलीवर किती अन्याय होत्यात, ते नको का करायला?
कायदे कडक केले पाहिजे.
हा,
आता मला एक सांगा, मूळ मुद्दा राहतो, सरकारने जे आपल्या बहीण समजून प्रत्येकीला महिन्याला पंधराशे रुपये द्यायचं कबूल केलंय, ते मिळतात, पण त्या योजनेचे तुम्ही लाभार्थी आहात का आणि योजना फायद्याची का तोट्याची?
तशी फायद्याचीच आहे काहींच्या.
तुम्ही भाग घेतला,
हो, घेतला होता.
पैसे मिळत आहेत,
एकदा आले, अजून नाही आले.
पुढचे येतील ना आता, अजून महिना तर भरू द्या.
काय नाही.
ही योजना फायद्याची का तोट्याची?
तशी काहींच्या फायद्याची
ते फायद्याची का तोट्याची? काहींच्या फायद्याची, तोट्याची कोणाची?
आहे ना, ज्यांना भेटत नाही.
ज्यांना भेटले नाही त्याची कारणं वेगवेगळी असतील. ज्यांनी फॉर्म व्यवस्थित भरलाय, काय डॉक्युमेंटचा प्रॉब्लेम असेल ते आपण पाहू. पण काही काही लोक शासनाची योजना आहे म्हणून खोटा फायदा घेतात, हे योग्य?
हो.
खोटा फायदा घेतात हे योग्य आहे?
योग्य कसं?
सरकारच्या योजनेचा महिला खोटा फायदा घेतात हे योग्य का अयोग्य?
चुकीचं आहे सर.
चुकीचं आहे. पटतंय ना तुम्हाला? काय तुम्ही आव्हान कराल? सरकारच्या योजनेचा दुरुपयोग करू नका, फसू नका. खोटी योजना, खोटी बहीण दाखवून किंवा खोटी पत्नी दाखवून, खोटे डॉक्युमेंट दाखवून शासनाला फसू नका, असं काय आव्हान कराल?
ते थोडे हमेशा देणार आहे का आता? फक्त हे होईपर्यंत
एकदा दिले समजा, नाही किती दिवस देतील मला माहित नाही. तुम्ही त्यांचं कोणाचं प्रॉम्प्टिंग ऐकू नका, तुम्ही तुमचं मत मांडा. समजा सरकारने एकदा दिले, दोनदा दिले किंवा कंटिन्यू देतील, योजना फायद्याची का तोट्याची तुम्ही सांगितलं, पण पैसे मिळत आहेत ना,
कंटिन्यू दिली तर महिलांच्या फायद्याची ना.
म्हणजे कंटिन्यू द्यायला पाहिजे.
हा, द्यायला पाहिजे. जर निवडणुकीपुरती तीन महिने दिली तर ती काय फायद्याची मग?
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तुमच्या सगळ्या महिलांचे भाऊ, भावाकडनं काय अपेक्षा? सरपंच तुम्ही काय सांगाल? काय कुठली बहीण बोलेल? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना तुमच्याकडे परत येतो,
महागाई महागाई कमी करा.
महागाई कमी करा, काय तुमची अपेक्षा?
महागाई कमी केली पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या बाजार मालाला बाजारभाव दिले पाहिजेत.
पंधराशे रुपये तुम्हाला मिळत आहेत, समाधानी?
हो.
आपण या महिलांकडे जाऊ. हा ताई,
अं, माझं असं मत आहे की आम्हाला पंधराशे पंधराशे रुपये देण्यापेक्षा आमच्या मुलींसाठी तुम्ही काहीतरी त्यांच्या नावावर एक ठराविक रक्कम प्रत्येक महिन्याला टाकावी, जेणेकरून त्यांच्या भविष्याचं तरी आता कसं आता आपलं तर आयुष्य <laughs> झालंय थोडंसं, मुलींचा बचाव ते आपली पण थोडीशी जबाबदारी आहे. पण अं, भविष्यामध्ये मुलीं अगदी अं, जन्मलेल्या मुलीपासून तर अठरा वर्षा वीसपर्यंत त्यांच्या ठराविक रक्कम त्यांच्या अकाउंटला यावी ही माझी अपेक्षा आहे माफक.
नक्कीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या सरकारने जी योजना राबवलेली आहे ती महिलांची फायद्याची आहे. आता महिलांनी एक त्याच्यावर एक ऑप्शन सांगितलेला आहे की भविष्यकाळामध्ये जन्माला येलेल्या मुलीसाठी एखादी चांगली योजना राबवा. जर ह्या महिलांच्या आशीर्वादाने पुन्हा तुम्ही सत्तेवर आलात तर ह्या महिलांची, या बहिणींची अपेक्षा भावना लक्षात घेऊन योजनेमध्ये बदल करा किंवा वेगळं काही सरकार आलं तर त्यांनी सुद्धा या बहिणींच्या अपेक्षा पूर्ण करा. एकनाथराव शिंदे, आपण गरिबांचे मुख्यमंत्री आहात. ह्या महिलांचा, भगिनींचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. याच्यामध्ये काही बदल करता आला तर करा. ह्या भगिनींचा दुवा घ्या. ज्या भगिनींना या योजनेचा फायदा मिळत नसेल, काही कुठली अडचण असेल तर ती दूर करा, त्यांचा दुवा घ्या. हा दुवा निश्चित तुमच्या पाठीशी राहील. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Mangrol.